नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
बंडखोर अपेक्षित.
महानगरपालिका निवडणूक दोन हजार अठराच्या निवडणुकीत मनपा प्रशासन मतदान जागृती अभियान राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान जागृती अभियान मोठ्या प्रमाणात साजरा करणार असून दिनांक सोळा जुलै रोजी मतदानावर आधारित चित्ररथ, पथनाट्य, मैदानी खेळ, धनगरी ढोल, गारुडी झुंबा, यक्षकांच्या बाहुल्या, जोकर यांचा समावेश असल्याने भव्य प्रमाणात रॅली काढणार असून या माध्यमातून सांगलीकर जनतेचे प्रबोधन करणारे कलाकार उपस्थित राहणार आहे. यामध्ये सिने अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर या उपस्थित राहणार असून याच दिवशी मतदान शपथविधी पार पडणार आहे. तरी या कार्यक्रमास शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनींना यामध्ये सहभाग घेणार आहेत.
आणि गांधीगिरी अशा याने प्रत्येकाच्या फुल हातामध्ये एखादं फूल देतील आणि रिक्वेस्ट करतील, वेळ काढा, काही करा, पण ह्या वर्षी आवर्जून मतदान करा.
अ, नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि यामध्ये मतदाराची टक्केवारी वाढावी या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. तो आहे म्हणजे दिनांक सोळा रोजी सोमवारी दुपारी साडेतीन वाजता पुष्कराज चौक ते स्टेशन चौक एक रॅलीचे आयोजन केलेले आहे. ही रॅली रॅली एक वेगळ्या प्रकारची आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रात्यक्षिकं बघायला मिळणार आहेत, कला गुणाचे काही खेळही बघायला मिळणार आहे आणि या माध्यमाचा एवढाच वापर आहे की सगळ्या लोकांनी यामध्ये सामील व्हावं आणि सगळ्यांना अपील करावं की सगळ्यांनी जो एक ऑगस्टला मतदानाचा दिवस आहे की सगळ्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि मतदान करावं.
हा कार्यक्रम हा भव्य दिव्य असणार आहे, त्यासाठी सर्व लोकांनी येणं अपेक्षित आहे. त्याबरोबर महानगरपालिकेचे जितकी वाहनं आहेत त्या सर्व वाहनांच्या वरती प्रचाराच्या हेतूनं आम्ही जिंगल्स टाकलेले आहेत. रेडिओवरती जिंगल्स आहेत, टी व्हीवरती स्ट्रिप्स येते आहे आणि त्याबरोबर सर्व ठिकाणी आम्ही जवळपास शहाऐंशी प्रकारचे होर्डिंग्स लावलेले आहेत. लोकांच्यापर्यंत जवळपास दहा हजार लोकांच्यापर्यंत आम्ही पोचायचं ठरवलेलं आहे. त्यांना आम्ही लेखी पत्र देणार आहोत की तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये जो सुशिक्षित वर्ग आहे त्या सुशिक्षित वर्गाला विनंती आहे की त्यांनी मतदान मतदानाच्या दिवशी बाहेर कुठेही न जाता सर्वांनी मतदान करण्याच्या हेतूनं मतदानासाठी यावं. प्रचाराची शेवटची वेळ आणि तारीख ही तीस तारखे तीस जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता संपत आहे. प्रचाराचा कालावधी हा तीस तारखेला साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ह्या दोघांच्या मार्फत कोणताही प्रचार तीस तारखेनंतर तीस तारखेला साडेपाच वाजल्यानंतर होणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की शांततेत प्रचार करावा, लोकांचा कोणत्याही प्रकारे लोकांना त्रास होणार नाही हे पाहावं. धन्यवाद.
हो, आम्ही मतदान करणार आहोत. तुम्ही करणार का? एक ऑगस्ट मतदान बस, एक ऑगस्ट मतदान बस.